नमस्कार मित्रांनो, सांगलीमध्ये भाजपच्या तीन आमदारांचा होणार आहे भव्य आणि दिव्य असा नगरी सत्कार सोहळा समारंभ. चला तर पाहूया हे आमदार कोण आहेत. नंबर एकला आहे जत विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब. नंबर दोनला आहे सांगोला तालुक्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि नंबर तीनला आहेत सांगली विधानसभेचे आमदार सुधीरदादा गाडगीळ. मित्रांनो, भाजपच्या तिन्ही आमदारांचा सांगली नगरी सत्कार समारंभ सोहळा होणार आहे. रॅलीचे स्थळ आहे गणपती मंदिर ते स्टेशन चौकापर्यंत. ही रॅली एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक चार वाजता निघणार आहे व स्टेशन चौकामध्ये सभा होणार आहे. सभेमध्ये डॉक्टर देशमुख, आमदार गाडगीळ व आमदार पडळकर साहेब काय म्हणतील ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.